भोसले कथा सादर करीत आहे. कथेचं नाव आहे चुकामुक. लेखिका मंगला गोडबोले. पुणे मुंबई रेल्वेचं तिकीट काढायला रांगेत उभी होते. तो तास दीड तास मला खरं म्हणजे कंटाळवाणाच जाण्याजोगा. पण नेमके रांगेत माझ्या मागे नाना सरोदे होते म्हणून गप्पा टप्पा होत राहिल्या. <laughs> काउंटरवरच्या माणसांची ड्युटी बदलण्याची वेळ होणं, खिडकीपासून नेमके आपण तिसऱ्या नंबरावर पोचता क्षणी वीज जाऊन कम्प्युटर अभावी काम ठप्प होणं, सगळे प्रकार होऊनही कमी चिडचिड झाली. गेल्या दहा बारा वर्षामध्ये नानांचा आणि माझा काहीच संपर्क नव्हता. त्यापूर्वी आम्ही एकाच कॉलनीत राहायचो. ते हौशी स्विमिंग कोच असल्यानं माझ्या मुलाला पहिल्यांदा पाण्यात बुचकळवायला मला त्यांची मदत झाली होती. त्या आठवणी मनात आल्यानं पहिला प्रश्न मी तोच विचारला, नाना तुम्ही अजून पोहणं शिकवता का हो? मग एवढा म्हातारा झालोय की काय? अहो तसं नाही, तुम्हाला तर ती कला होतीच, पण आपण सगळेजण काळाबरोबर बदलत असतो ना, म्हणून विचारलं हो. बदललोय ना, आता फक्त रोज सकाळी एक तास तलावावर जातो. मग उन्हाळा असो हिवाळा असो सुट्टी असो, तास म्हणजे तासच फक्त. आणि मग एरवी काय करता? अहो घराकडे बघतो, रिटायर झालोय ना, आता उरलेल्या आयुष्यात फक्त घराकडे बघायचं. माझ्या सेंड ऑफच्या भाषणात सुद्धा मी हेच सांगितलं. टाळ्या पडल्या नुसत्या. अहो पडणारच नाना, लोक रिटायर झाल्यावर छंद पुरे करू, प्रवास करू असा संकल्प सोडतात, राहिलेल्या हौसा मौजा भागवू म्हणतात. तुम्ही तर त्याला अपवाद निघालात. अहो त्याला सेन्सिटिव्हिटी लागते. जन्मभर बायकोनं घर सांभाळलं, माझी नोकरी, तिन्ही मुलांचं संगोपन, ते अगदी त्यांच्या लग्न कार्यापर्यंत सगळं तिनं एकटीनं ओढलं बघा. कित्येकदा तीन तीन वर्षामध्ये तिला चार आठ दिवससुद्धा घर सोडता आलं नाही. पुष्कळ बायकांचं असंच होतं. आधी मुलं लहान असतात, मग घरातील सासू सासऱ्यांची म्हातारपणं, आजारपणं आणि मध्येच कधीतरी नवऱ्यांच्या बदल्या. बरोबर आहे. अहो झाली ना माझी, झाली की दोनदा. एकदा असं बघा, मुलाची मॅट्रिकची परीक्षा होती आणि दुसऱ्यांदा मला वाटतं मुलीचं बाळंतपण होतं. ही अडकलेली होती घरातच, मी मात्र हिंडत होतो मस्त. रिटायर झाल्याबरोबर बायकोला सांगितलं, आता तू हिंड, मी बोज्जा सांभाळतो, तुला जायचं तिथं जा आणि हवं ते कर. नाना सरोदे इतक्या मोठ्यांदा म्हणाले की ते मलाच जायचं तिथे जायला सांगतायत असं समजून रांगेतल्या काही लोकांनी माझ्याकडेच वळून वळून बघायला सुरुवात केली. मग काय, मला गप्प राहणं भागच पडलं. शिवाय विचारांना खाद्यही मिळालेलं होतंच. नाना सरोदे.
एक सर्वार्थानं सामान्य माणूस, पोटापुरती नोकरी करणारा, जरा पोहण्या बिहण्यातला, पण बाकी ठळक नजरेत भरण्याजोगं काहीही कर्तब नसणारा. त्या मानानं पत्नीला विश्रांती देण्याबद्दलची त्यांची समज फारच दुर्मिळ, पण म्हणून कौतुकास्पदही. किती नवरे निवृत्त झाल्यावर स्वतःहून अशी समजदारी दाखवत असतील बरं? आम्ही रेल्वे तिकिटाचा फॉर्म भरत होतो. रेल्वे तिकिटाचा फॉर्म भरण्याबद्दल साध्या साध्या गोष्टी ते मला विचारायला लागले. तेव्हा मात्र मी थोडी चक्रावलेच. नाना, तुम्ही तिकीटं वगैरे कधी काढत नव्हता का? नाही हो, कंपनीच्या कामाला जायचो तेव्हा तिकीट टेबलावर येऊनच पडायचं. बाकी सगळ्या वेळा हिनं सांभाळल्या. मी कधीही काहीही पाहिलं नाही असं म्हटलं तरी चालेल. मग आता हे स्वावलंबन, कंटाळा येत असेल ना? हं, येतो थोडा, पण मजाही वाटते. अहो, कालच बायकोला म्हटलं, तुझ्या स्वयंपाकघरातल्या काय त्या फळ्या रंगवून द्यायच्या आहेत का सांग, मी देतो. कधीची ओरडत होतीस ना खराब झाल्या आहेत म्हणून. लकी आहेत हा मिसेस सरोदे, मी मनापासून म्हटलं. चार तासांच्या भावी प्रवासाचं तिकीट अवघ्या दोन तासांमध्ये मिळून आम्ही एकदाचं काम फत्ते केलं. बुकिंग ऑफिसच्या दारापाशी येता येताच नाना सरोद्यांना काहीतरी आठवलं. अहो, हे एवढं तिकीट प्लीज आमच्या मिसेसना देता का वाटेत? म्हणजे कसं पुढच्या तयारीला ती मोकळी आणि माझं एल आय सीचं सुपर ॲन्युएशनचं काम जरा पुढे ढकलायला त्या ऑफिसमध्ये जायला मी मोकळा. Please if you don't mind. सरोद्यांचं घर माझ्या वाटेवरच होतं, त्यामुळे तेवढं तिकीट सरोद्यांच्या बायकोला देणं मला काहीच कठीण नव्हतं. मी सहजपणे त्या कामाची तयारी दाखवली. मिसेस सरोदे भेटल्यास तर त्यांचं अभिनंदनही करता आलं असतं. असा समंजस घरधनी मिळणं ही अभन अभिनंदनीय गोष्टच होती ना. त्याच नादात स्कूटर पळवत आमच्या जुन्या कॉलनीत नेली. तळमजल्यावरचा कोपऱ्यावरचा फ्लॅट, जाळ्या मारून गॅलऱ्या बंद केलेल्या, त्यांच्या बाहेर कुंड्यांची ओळ आणि त्यात घातलेल्या पाण्यांचे भिंतीवर मातकट ओघळी, जुनाट रंग उडालेल्या इमारती, जिन्यात भरपूर कचरा आणि जिन्याच्या भिंतीवर पोरांनी बॉलचे टप्पे खेळल्याच्या मस्त मळकट खुणा. बेल वाजवली. मिसेस सरोदेच दरवाजापाशी आल्या. मला पाहून किंचित गोंधळल्या. ओळख अनोळख अशा सीमेवर त्यांना जास्त वेळ न रखडवता मग मीच माझी ओळख दिली आणि पटकन तिकीट त्यांच्या हातावर देऊन पाय काढता घ्यायला निघाले. थोड्या ओशाळत, थोड्या सावरून घेत त्या म्हणाल्या, अहो बसा ना, चहा टाकते. तसा जरा आज पसारा आहे हं घरात.
त्यासाठी नाही हो, चहा बिहाचा व्याप नको म्हणून म्हटलं. मग नुसत्या बसा घटकाभर. थांबा हं, तो कोच मी रिकामा करते जरा. आज काय आवरावरी काढलीत वाटतं? छे हो, ह्यांचे उद्योग हे एक एक. मी कशाला काढायला बसतीये. आता काय हौसेचे का दिवस आहेत माझे ह्या फळ्या रंगवायला. नानांचा प्लॅन काय आहे एवढा? काही नाही हो, उगाच आपलं ह्याला रंग लाव आणि त्याला कवर घाल असली एक एक कल्पना काढतात बसल्या बसल्या. अहो बरं आहे ना, त्यानिमित्तानं स्वच्छ होतील की एक एक गोष्टी. काय माहिती आणि कोणाला माहिती काय बरं आहे आणि काय नाही. मिसेस सरोदे उसासत म्हणाल्या. त्या घामाघूम झाल्या होत्या, थकलेल्याही वाटत होत्या. त्यांचा एकूण आविर्भाव पाहून मी हलकेच म्हणाले, तुम्हाला नको होती का हो ही कामं? हवी होती तर खूप हवी होती, पण आता नाही हो. पूर्वी जेव्हा घर राखताना थकून जायला व्हायचं तेव्हा खूप वाटायचं यांनी चार गोष्टीत लक्ष घालावं. अहो तेव्हा ते नाना नोकरीच्या भरात असतील ना? नोकरीचं तर झालंच हो, पण सुट्टीच्या दिवशी तरी यांनी घरासाठी वेळ दिला आहे का? ऑफिस सुटलं की तलावाकडे पळायचं. आमची मुलगी बाळंतीण झाली ना तेव्हा बाळाला डास चावू नये म्हणून खिडक्यांना जाळ्या मारून घ्या असं मी कित्येकदा सांगितलं. यांनी नाही तर नाहीच लक्ष दिलं. जाळीवाला बोलावण्यापासून सगळं काही मी केलं. रात्र रात्र त्या पोराला मांडीवर घेऊन जागत बसत असतानाही. तेव्हा ते टूरवर होते का? नाही हो, तुमचं ते काय आपली ती स्पर्धा असते ती स्विमिंग काय कसली पोहण्याची, हां हां ट्रायथलॉन का काय असतं ना बघा पोहण्यातला, तो इव्हेंट अरेंज करत होते म्हणे. मिसेस सरोदे बोलत असताना त्यांच्या कपाळावरची शीर तरारली. मग मी मुद्दाम काही क्षण गप्प बसले. नंतर विषय बदलून म्हणाले, झाडं छान झाली आहेत तुमची. माझीच हौस. छान वाटतं नाही घरात अशी जरा हिरवळ असली की? ढीक छान वाटतं हो, पण करायला कोणीतरी हवं ना हाताशी. यांच्या ऑफिसजवळ की नाही एक खताचं छान दुकान होतं. झाडासाठी तिथून एक खताची पिशवी आणा म्हटलं तर तेही झालं नाही यांच्यानं. वर म्हणणार झाडं लावायला काय मी सांगितली होती.
आता सांगा नानांना झाडाची कामं, रिटायर झालेत ना ते. तोच तर घोर आहे माझ्या डोक्याला. मला खूप गरज होती तेव्हा यांना घराकडे बघायला फुरसतच नव्हती. आता या वयात असं पहिल्यापासून हे घराकडे बघायला लागले की वांदेच होणार हो माझे. हे बघा, मी काही मोठी शिकलेली अमुक तमुक बाई नाही आहे हो, पण मला आपलं एक वाटतं बघा हं, तुम्हाला पटतंय का? असं आहे बघा, माणसासारखीच घराचीही एक जडणघडणीची वेळ असते. त्या टप्प्यावर जे काही भलं बुरं वळण पडून जातं ते कायमचं राहतं. असं अवेळी ते बदलायला निघणं म्हणजे अत्याचारच की एक प्रकारचा. हे घर, यातली माणसं, यातल्या वस्तू, त्यांच्या जागा, त्या ठेवण्याची पद्धत, हे सगळं इतक्या वर्षाचं वळण एकदम कसं काय हो बदलणार आहेत हे? माझ्यापाशी उत्तर नव्हतं. मिस्टर सरोदे यांचा सद्भावही मी पाहिला होता. मिसेस सरोदेंचं म्हणणंही चुकीचं धुडगावण्यासारखं नव्हतं. मी उठतच म्हणाले, मग काय, चार दिवस मुंबईला जाणार वाटतं भावाकडे? नाही हो. नाना तर म्हणत होते तुम्हाला चेंज हवा म्हणून. काही नको, चार दिवसांनी मी येईपर्यंत हे घरातील प्रत्येक वस्तू उचक पाचक करून ठेवतील. ती निस्तरा निस्तरी कोण करणार? आणि चेंज हवाय कोणाला? शेवटी ज्याची त्याला कोठडी प्यारी बघा. मिसेस सरोद्यांनी मला निरुत्तर केलं. मी काढता पाय घेतला. जिन्याच्या तीनच पायऱ्या होत्या, त्यातल्या सर्वात खालच्या पायरीवर आले तेव्हा त्याही माझ्याबरोबर आल्या. निरोप घेताना म्हणाल्या, एक विचारू का हो, तुम्ही आता राहता त्या सोसायटीत स्विमिंग टँक आहे का हो? हल्ली म्हणे नव्या सोसायट्यांमध्ये अशी सोय पण असते असं ऐकलंय म्हणून विचारलं. हं. हो आहे ना. का हो? काही नाही, यांना एखादं काम असलं तर बघा तिथं. तशी पैशाची काही अडचण नाही आहे, पण तेवढे अडकलेले राहिले तर तेवढंच बरं पडेल. सकाळी उठल्यापासून इकडची वस्तू तिकडे करण्याचा उद्योग तरी सुटेल माझ्या डोक्याचा. मी काहीही न बोलता बाहेर पडले. मनात एकच भीती होती, वाटेत कुठेतरी नाना सरोदे आपल्याला दिसले तर आपण त्यांच्याकडे नजर भिडवून बघू शकू का, बोलू शकू का? समाप्त. धन्यवाद. नाना.